Marathi 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो शाहुपुरी येथे. तर शाहुपुरी पाचवी गल्लीमध्ये समर्थ ग्रुप येथे आकर्षक अशी मूर्ती इथे बसवलेली आहे. तर लहान मुलांसाठी स्कूटरवरून घेऊन जाण्यासाठी बाप्पा इथे आल्याचं आपण बघतोय. त्याचबरोबर लहान मुलांचा उत्साह देखील इथं आपल्याला पाहायला मिळतोय. तर या मूर्तीची कल्पना आहे ना खूप कशी आली हे आपण जाणून घेऊयात येथील कार्यकर्त्यांकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
रमेश पाटील.
आपल्याला कल्पना कशी आली या मूर्तीची?
आमच्या मंडळाची थीम आहे, बालगणेशची थीम आहे. गेली 15 वर्ष आम्ही बालगणेशच बसवतो. मूर्तीचा चेहरा, केस, हेअरस्टाईल सगळे एकच असते. लहान मुलांना आकर्षित वाटावे, त्यांना आनंद वाटावा या उद्देशानं आम्ही ही मूर्ती बसवतो.
कधीपासून ही मूर्ती आपण बसवताय?
2001पासून आम्ही हा उत्सव साजरा करत आहे. अष्टविनायक स्पोर्टिंग शाहुपुरी पश्चिम गल्ली. बालगणेशची थीम आम्ही कायमस्वरूपी ठेवलेली आहे. गेली 20-22 वर्षे झाली.
बालगणेशमध्ये स्कूटरवरून जाणारच की वेगवेगळ्या पद्धतीचे असतात?
लहान मुलांना खेळाचे खेळ खेळ समजावे या उद्देशानं आम्ही गेली 20 वर्षे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती, खेळाचे गणपती बनवतो. घसरगुंडीवरला बनवला आहे, पतंग उडवत्याला बनवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आम्ही ज्याच्यात खेळ आहे अशा पद्धतीचा आम्ही बालगणेश निर्माण करतो दरवर्षी.
धन्यवाद सर. तर आता आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं, त्याचबरोबर लहान मुलांच्या पालकांकडून आपण जाणून घेऊयात की त्यांच्या मुलांचा उत्साह त्यांना कसा वाटतो. तुम्हाला या मूर्तीबद्दल काय वाटतंय?
खूप छान. आम्ही दरवेळी येतो, मग ह्यावेळी पण आता जाताना म्हणलं पाहूया काय कसं आहे, तर खूप छान. दरवेळेला ह्यांचं म्हणजे अष्टविनायक जे मित्रमंडळ आहे, खूप सादरीकरण छान असतं त्यांचं देखाव्याचं गणपतीचं.
तुमच्या लहान मुलांना तुम्ही येथे बसवलंय स्कूटरमध्ये?
आता बसवणार आहे, आहेत रांगेमध्ये उभारले.
गेले आम्ही 7-8 वर्ष बघायला लागलो. 7-8 वर्ष बालगणेशच्या मूर्ती आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही सुरुवात इथूनच करतोय. दरवर्षीची सुरुवात माझ्या मुलांनासुद्धा हे आवडते, त्यामुळं आजची या वर्षीची सुरुवातसुद्धा माझी याच गणपतीपासून आहे. आणि मूर्ती खूपच सुबक आणि देखण्यालायक असते. एक घसरगुंडीवरची होती, पाठीमागच्या खूप म्हणजे पोहणारी एक होती. खूप छान छान मूर्ती असतात. म्हणजे दरवर्षी एक नवीन थीम बघायला आपल्याला मिळते, त्यामुळे आमची सुरुवात दरवर्षी इथूनच असते.
तुमच्या मुलांना किती आवडतो गणपती हा?
मुलांना खूपच आवडतं. बघा इथंच आहे दोघीच्या दोघी. पहिलं आकर्षण आहे ते आमचं.
धन्यवाद सर. News Marathi 24साठी कॅमेरामन संग्राम पाटीलसह निकिता बागणे.
गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.